देशात केवळ द्वेषभावना निर्माण करून देश तोडण्याचे काम भाजप करीत असल्याने सर्वांना सद्भावना देऊन भारत जोडण्याची सुबुद्धी दे, असे साकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पडोले यांनी माहूरच्या रेणुका मातेला साकडे घातले. खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा दिनांक सात रोजी बेंगळुरू येथून पुढील काही दिवस महाराष्ट्रात राहणार असल्याने देगलूरकडे भारत जोडो यात्रेच्या स्वागतासाठी जात असताना माहूरगड येथे रेणुका मातेच्या दर्शनाला आले होते. संस्थांच्या वतीने विश्वस्त चंद्रकांत भोपी, दुर्गादास भोपी, मुख्य पुजारी शुभम भोपी, विश्वस्त आशिष जोशी, पुजारी गणेश जगत यांच्या उपस्थितीत नाना पडोले यांचा शाल श्रीफळ व प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला व रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. अंधेरी विधानसभा पोटनिवडणुकीत नोटाला मिळालेल्या लक्षणीय मताबाबत प्रक्रिया घेतली असता एखाद्या लोकप्रतिनिधीचा मृत्यू झाल्याने रिक्त जागी त्यांच्या कुटुंबियापैकी कुणी निवडणूक लढवीत असेल तर बिनविरोध करण्याची परंपरा काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाली. त्या परंपरेला भाजपने पंढरपूर, देगलूर व कोल्हापूरच्या विधानसभा पोटनिवडणुकीत छेद दिला. अंधेरीची विधानसभा जिंकूच शकत नसल्याची खात्री महाराष्ट्राची संस्कृती आम्ही पाळत आहोत अशी बतावणी करून माघार घेतली. परंतु प्रत्यक्षात मात्र नोटाला मते देण्याबाबत भाजपच्या विकृत लोकांची प्रचार केला ही त्यांच्या संकुचित मनोवृत्ती उघड झाली. भाजपवर चिडलेली जनता पुढील निवडणुकीत त्यांना धडा शिकवेल अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्राचार्य राजेंद्र केशवे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव डॉक्टर निरंजन केशवे, तालुका काँग्रेस अध्यक्षचे संजय राठोड, विमुक्त जाती भटक्या जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष किसन राठोड, शहराध्यक्ष आनंद पाटील तुपदाळे, दिलीप मुंगलीवार, नगरसेवक विलास भंडारे, किनवट Mahur युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष अमोल केशवे, राजीव सोंदोलकर, गिरीश नेमानीवार, अभय महाजन, जवाद आलम, फारुख चव्हाण, निसार कुरेशी, विक्रम राठोड, सचिन बेहरे, राजकिरण देशमुख, जगदीश पाटील तुपदाळे, सौ अश्विनी तुपदाळे, शहनाज शेख, परवीन शेख, दत्तात्रय शेरेकर, आकांश कांबळे, अनिल मांडपेलीवार, सोनू राठोड, अमोल कदम आदींसह काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, Mahur.